मित्रांनो, तर आज आमचा आहे गुढीपाडवा ते रामनवमीचा प्रवास चालू होणार आहे आता. तर काहीच वेळात आमची पालखी येईल इथे, ते मी तुम्हाला दाखवतो. आता बघा मस्त तयारी वगैरे केली, बॅग बिग भरले. तर अजून किती आता 7 दिवस फुल चालायचं. 7 दिवसात आपले 7 ब्लॉग येतील तुम्हाला. बघू शकता हा आमचा एरिया आहे सध्या. आता इथे पालखी येईल, थोडंसं नाचू बिचू. माऊली ढोलताशा पथका यांचा इथं हे. तर काय फायनली आमचा झेंडा आला आहे, पत्तू बी रेडी झाला आहे मस्त. काय आता चाललोय आम्ही पालखी द्यायला. आता पहिला झेंडा आलाय, पत्तू पण आलाय पहिला झेंडा सोबत. आज पहिला दिवस. क्राऊड आहे यावर्षी मस्त.
हाय.
तर काय आम्हाला माझा साईबंधू भेटलाय गेल्या वर्षीचा, त्याच्या हातात स्टिक दिले मी आता. आता आम्ही चाललोय गल्ल्या गल्ल्यातून बाहेर. आता इकडनं मग आम्ही जाऊ देवरुंगला, पहिला स्टॉप आहे आमचा. आज तुम्ही वाटतंय काय डीजे नऱ्या पण आहे आपला.
हा बाय. तर गाईज, आपला मित्र बघा इथं आलाय आपल्या सेवेसाठी, माने. तुम्ही याला इंस्टाग्रामला फॉलो करा.
सेवा फक्त इमर्जन्सी सेवा आहे आमच्याकडे, सगळं भेटेल.
हा, आमचा इमर्जन्सी कॉल आहे.
कंपनी चालली आमची.
112 नंबर आहे आमचा,
किती? 112.
112 नंबर आहे इमर्जन्सी कॉल.
नाही नाही, 513. 513.
513 बोललो बघा,
फक्त 513. 513. 513
513 इमर्जन्सी कॉल, कॉन्टॅक्ट करा.
इमर्जन्सी कॉन्टॅक्ट आहे.
बोलावून जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन केली त्यान आज्ञा मला. माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? धाडलं बोलावला का माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का?
तर गाईज, आपल्याला गॉगल भेटलाय समाजाने, आपला गॉगल घेऊन दिलाय पालखीला. मस्त, आता आम्ही गॉगल घालून फुल, उन्हाचा काय त्रास नाही होणार आता आम्हाला. 4-5 गॉगल दिलेत आम्हाला, टेन्शन नाही आज आम्हाला. एका घरची पालखी आहे.
बरोबर ना? ज्यादा दिया तेरे को पालकी इसलिए बच गया तू.
चला साईराम.
ब्लॉग मध्ये येशील आता, ब्लॉग मध्ये.
बघा,
पीछे भी है, बार बार मिल रहा है हमको.
दरवर्षीप्रमाणे आम्ही परत एकदा शेवटच्या स्टॉपला, शेवटचा आम्ही, ही आमची परंपरा आहे, रूढी परंपरा आहे आमची, नेहमी आम्ही शेवटलाच येतो.
हे बघा, पोहोचलोच आता.
पहिल्याच दिवशी आम्ही शेवटला आहे काही.
काय रे, कपडे बदलले लगेच तुम्हाला?
आमचा पहिला स्टॉप आहे बापगाव देवरुंगपाडा.
आम्हाला पण दाखव.
हा आला बघ काय आता आम्ही पहिल्या दिवशी शेवटला आलोय.
करू नका, ऊन खाल्ला. माझे व्हिडिओ पाठव ना, माझे फोटो पाठव ना.
व्हिडिओ नंतर रात्री आरामात झोपताना.
त्याला बॅगी मागवायला लागतील वाटतं, कपडे बदलायला लागतील.
आता आम्ही बापूगावला थांबलोय. तर बापू आलाय, शुभम आलाय आणि मित पण आलाय. हे आम्हाला गमछे घेऊन आलेत ना, आमच्या बॅगा घेऊन आलेत. त्यांचा खूप खूप मनापासून आभार. मस्त आम्ही झाडाच्या सावलीमध्ये बसलोय. बघा आंब्याचं झाड आहे, आंबे तर आले नाही पण आंब्याचं झाड आहे.
पण झाड आहे.
कैरे आहे ते बघ इकडं.
अरे बाबा चांगल्या मोठ्या कैऱ्या आहेत. या या कैऱ्या या,
ह्या कैऱ्या या.
तोतापुरी कैऱ्या आहेत.
हा, आणि हापूस पर्यंत आहे. पुढे जाऊ दोघं,
तोपर्यंत साठे फ्री.
आपण दोघंच चालू का?
काय बोललो?
ए मी पण हा पदो. पण जर अगर तू तिच्या सोबत नीट नाही राहिला मग तुला काला पाणी की सजा. काला पाणी की सजा.
आता आमचं जेवण आलंय दुपारचं. आमची गँग लास्टला आहे, लास्टला आली म्हणून आम्ही लास्टला बसलोय जेवायला. बधीरा आहे तो इथून रिटर्न जाणार आहे. सर्व काय डाल आहे, कुठली भाजी आहे?
साठान वाटान.
साठाण वाटाण.
हा गुलाबजाम पाहिजे.
कुठे आहे, काय पाहिजे रे?
गुलाबजाम.
तर काही आता आता निघालो आम्ही दुपारचं जेवण वगैरे करून. साईराम वा उलटा चालला येतो बघा. सगळे चाललेत कुठं, हा येतोय कुठं, हे कुठं आला पालखी घेऊन उलटा चालत येतोय.
तुझ्या शिवार साई आम्हाला आसरा कुणाचा नाही, तुझ्या शिवार साई आम्हाला आसरा कुणाचा नाही. तुझ्या दर्शनाची झाली घाई, मला दर्शन दे रे साई. तुझ्या दर्शनाची झाली घाई, मला दर्शन दे रे साई. तुझ्या दर्शनाची झाली घाई, मला दर्शन दे रे साई, तुझ्या दर्शनाची झाली घाई, मला दर्शन दे रे साई.
भागो काय.
मोहमायेचा गर्व नसावा रे, गर्व नसावा रे, क्रोधाला अंतरी टाळा रे, तुम्ही क्रोधाला अंतरी टाळा. साई नामाचा डंका जगामध्ये गाजला हो, साई नामाचा डंका जगामध्ये गाजला हो. साई बाबा साई बाबा रे, हे साई बाबा रे. संकट येता.
काही आता फायनली आम्ही पोचलोय पडघा टोल नाक्याला. पडघ्या टोल नाक्यावरून अजून आम्हाला जायचं 4-5 किलोमीटर. 4-5 किलोमीटर चालू. पुढं बघू काय करू. मस्त आता जाम थकलो. आज पहिल्यांदा आम्ही नॉनस्टॉप आलोय. पहिल्या स्टॉपवर आता जाऊ, बसू आम्ही कुठंतरी.
फुल गाड्या बिड्या येतात आहे. आता वाजले 7:45 आणि सगळे आम्ही पडघ्याला आहे. अजून आम्हाला 1-1.5 तास जातो. आता आम्ही बसणार आहे.
नाही कालू नाही आला.
म्हणजे बसू म्हणजे अर्धा एक तास आमचा फुल आराम चालला आता. तर आता काय आम्ही नाश्ता बिष्टा केलाय मस्त. तर आता आम्ही चाललोय पडघ्यामधून, पडघे मार्केटमधून. तर थोडं पोरं फिरून जाऊया मार्केट वगैरे. हो, आता फुल चालत चालत आम्ही चाललोय. बरेच जण आहेत आपल्याबरोबर.
सगळे तुझी स्टोरी रेकॉर्ड केली.
बघा, योगेश दादा पण आपल्याला आमने गावापासून जॉईन झाले.
चेकिंगला बोलवायचे ना, चेकिंगला
क्या बोलता भाई,
शंभो कंपनी.
पहली बार अपन आगे रह गए ना अभी.
हम लोग आगे ही चलते भाई, टॉप पे रहने वाले. बाबा कंपनी है, बाबा वाले.
खाली चलते रहो, चमकते रहो गाईज. इथं आम्हाला आणले मार्केट बिर्केट मधून योगेशनी पडघ्याचा मार्केट दाखवायला.
फसवला आम्हाला, शॉर्टकट बोलून मार्केटमध्ये घुसून टाकलाय.
शॉर्टकट वरून पक्का लॉंगकट झालाय. आम्हाला शॉर्टकट मागात पडणार आहे. मार्केट फुल गाजवलाय,
इकडे चालायला जागा नाहीये आणि सायराम म्हणतात की शॉर्टकट होता आणि मार्केटमध्ये घुसून टाकलाय सायरामांनी.
पक्का मोठा मार्केट आहे हो. इथं आम्हाला हे करून टाकलाय.
पक्का मोठा मार्केट आहे. ओम साईराम बोलून आम्ही चाललोय. चला.
हे हो, इथं वडापाव खायला नाही लोक आमचे.
अरे
5 रुपये वडापाव.
साईराम, आम्ही आलोय तांबोली वडापाव खायला.
हे कुठचा वडापाव? नाही नाही. तर आता काही थांबला पडघ्याला वडापाव खायला.
खायचं असेल तर खाऊन घ्या पटकन.
बघा
घेतो का? हे भाऊ खातो का?
चला.
फुल वडापाव घ्यायला पोरं रेडी झालेत. पडघ्याचा फेमस वडापाव आहे. काय बोलतो, कसं वाटतंय वडापाव खाऊन?
एक घेतो तुझा.
एकदम फेमस. हे बघा किती.
हा, आता नको.
बोल ना आता.
आमचाच वडापाव बरा होता तो तिकडचा.
वडापाव घेतले कुठे? 4 वडापाव खाल्ले ना, आता एक दाबेली घेतली. तो वडापाव, तो वडापाव होता का चांगला का दाबेली चांगली होती?
आणि बोलतो वडापाव चांगले नाही,
हा
काहीच चांगलं नाही,
फक्त मार्केट मध्ये आलो आम्ही वडापाव खायला ना.
पण काहीच चांगलं नाही भेटलं आम्हाला इथं काहीच.
इथं वडापावचा आमचा झाला भलता पाव.
आमच्या इकडचा काढला असता 5 रुपयेवाला खडवली मधला, तो चांगला असता.
अरे कडवली पुढे आहे, आपण कल्याणची आहेत.
खडवली पुढे आहे ना बाबा. हे असं आहे बघा.
हे रस्ता विसरला बघ आपण कुठून आलोय.
कुठच्या कुठच्या कानाकोपऱ्यातून आम्हाला मार्केट विर्केट मधून आणतायत. हे बघ, चष्मे घ्यायचे का? चष्मे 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 घ्या, चष्मे चष्मा.
हे यांना घे ना व्लॉग मध्ये आपल्या.
अरे इथं तर याने जत्रेत आणला काय आम्हाला, इथं जत्रा फिरवायला आणले, पालखीच्या नावाने जत्रा फिरवायला आणले यांनी आम्हाला योग्याने. पालखी सोडून जत्रा फिरवायला आणले आम्हाला.
जत्रेमध्ये आलोय, पालखीला थोडी चाललोय आपण.
जत्रेचा कार्यक्रम आहे का इथं जत्रेचा. आता यो भैया वाजवता, भैया गाणी बघ कशी वाजवता.
बघा पाया दुखायचे थांबलेत आमच्या जत्रामध्ये येऊन.
गुढीपाडव्याची जत्रा इथं आमच्या नाके नाव आले भाई. इथं योच तो पोरगा, यांनीच आम्हाला जत्रा फिरवायला आणले. बघा असा वैताग आले आम्हाला जत्रेला. ना यो यो एक वडापाव, यो बघा, योच होता तो, यो होता.
पाठी बघ योग्या.
हा नाही, यो इथं पालना, आकाश पालना, आता आकाश पालना बसत आहे. पक्की पक्की जत्रा फिरवले काय आम्हाला यांनी. इथं पालखीला आलोय ना आम्ही, हे आम्हाला जत्रा आणले.
जत्रा फिरवतोय ह्यो आम्हाला.
बघा जाम क्राऊड आहे इथं. डायलॉग सुना, पता क्या डायलॉग था वो?
चांदी सोने से कम नहीं, खो जाए तो गम नहीं.
ये इसका ऐसा लाल है टमाटे लाल है फुल.
बोलो लाल है.
काय जाम वैतागलो काय आम्ही खूप. म्हणजे रस्त्याने चालू होतं तेव्हा काही नाही वाटलं, पण आता तर इथं ना काहीच नाही वाटत. म्हणजे असं वाटतं आम्ही नॉर्मल जत्रा फिरतोय. तर म्हणजे आम्ही पालखी बिलकीला काय आलो नाही, पालखीला तर आलोच नाही आम्ही, आम्ही नुसते अशाच फिरतोय.
अरे गोविंद साहेब, काय बोलता, बरेच ना?
तर चाललो आता चालत चालत. हे बघा इथं गर्दी बघा तुम्हाला, इथं गर्दी वैताग आला काय आम्हाला इथं. क्राऊड बघा किती आहे.
सब लेके जा रहे.
इथं पालखी नशीब नशीब काय इथून पालखी नाही टाकली, नाही तर आमची वांदे केला असते. जाम गर्दी इथं तर. ह्यो आकाश पालना, आकाश पालना काही आमच्या गावांचा आकाश पालना बघा तुम्ही. अरे बसा त्याच्या कांदा. आकाश पालना मसाला आता इथं जत्रा पालखी बिलकी सोडू आम्ही आकाश पालना. नानू नानू कुठल्या रस्त्याने आणले तो आम्हाला या? हा चला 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 लवकर.
बाबा, ही जत्रा, ही जत्रा, यो आकाश पाळणा कुठच्या कुठं आले आम्हाला. चला आता काय, आम्हाला मस्त ते आकाश पाळणा. यो बुटीचा बाल, ए भाई, बुटी का बाल, बुटी का बाल, बुटी का बाल. ए भैया, कैसा है भाई साहब? बुटी का बाल कैसा है?
ये भी लाले.
ये देखो गाइस, ये देखो.
ये देखो, पूरा ठेला लाले.
ये समुंदर की होड़ी, इसमें उधर पीछे होड़ी है उधर.
गाडी दाखव यांना, गाडी दाखव, BMW.
वो भाई, भाई, एक राउंड मिलेगा क्या? देना भाई, एक राउंड देना. अरे उधर वो बड़ा है. <laughs> अरे एक राउंड नहीं देते रे भैया तो. जायला ये भैया असं. फायनली गाईज, आम्हाला रस्ता भेटला आहे कुठला तरी कानाकोपऱ्यात. गाईज, मंचुरियन खायचं का कोणाला?
खायचं का?
मंचुरियन, मंचुरियन. ए भैया, मंचुरियन, मंचुरियन. भैया चालता बा कशाने, भैया चालता बा कशाने.
ती पोरगी नको बोलते, पाहिजे का मंचुरियन?
चला आता निघतो आम्ही. ही जत्रा खपवली आम्ही. ही लोकांची गर्दी, ही ही होडी बिडी आले.
ए पटू, हे तिथे आहे ना ब्लॉग मध्ये बोलतो, हे बघा मंचुरियन, मंचुरियन. ती पोरगी बोलते नको, मला नको मंचुरियन.
ए ए मासं भेटतील का?
भेटतील ना.
झालं, माशाला बोट चालले आता.
तुम्हाला कोणता पाहिजे?
रामदास, रामदास बोट आहे, रामदास बोट. हे बघा, कष्ट बघा आमचं. हे कसं उड्या बिड्या मारता ने, हे वाकडं तिकडं, हे गटारी बिटारीवरून. तर फायनली आता आम्ही पोहोचलोय सरदार तारा सिंगच्या इथे. तुम्हाला मी 8चा टायमिंग दिलता, पण इथं वाजले की ते आम्हाला 9 वाजले.
फायनली.
अजून 10 मिनिटं आता आम्ही पोहोचलो.
हा पतू, फायनली पोचलो.
त्या जत्रेमुळे आम्हाला जाम वेळ झाला, नाही
हा ना यार, जत्रेने आपला अर्धा तास खाल्ला.
तर आम्ही जत्रेत बरोबर पोहोचलो असतो इथं 15 मिनिटात.
इथं पोहोचून आपल्या कुठे एवढे झाडाचे.
आता फायनली आम्ही आमच्या स्टॉपवरती पोहोचलोय. आपले मित्र परिवार इथे आलेले. आता रस्ता कुठून आहे इथं? अख्खे इथं सिस्टम बदलली आहे लोकांनी. या डीजे अरे गाणी तर वाजव. हा फुल भारी केलं इथं जरा. गेल्या वर्षी वेगळा होता, या वर्षी वेगळी आहे. डीजे अरे गाणी तर वाजव भावा यार, आम्ही आलो यार.
संपला.
संपला पेट्रोल संपला.
टाइम संपला.
अरे भाय, हे बघा आले शेवटी फायनली आला. मीत पण आला. कोण आले अजून?
घोडा आहे.
कुठं आहे
आहे बघ कुठेतरी.
घोडा? घोडा धूम धमाके दौडा. गायब गायब गायब. बॅगा बघतो आम्ही आमच्या.
तर ह्या आजचा रात्रीचा स्पॉट्स आहे. गेल्या वर्षी इथं खूप चेंजेस झाले गेल्या वर्षीप्रमाणे. ही आपली साईबाबांची मूर्ती बघू शकता तुम्ही. तिथं आचारी जेवण वगैरे बनवतील. हे आपलं हे इथे साईराम आहे बघा, हे मंदिर आहे. आजची वस्ती आपली इथे, आपली पालखी इथं. इथे शंकराचं मंदिर आहे, साईबाबा आहे.
फळांची कंठी शोभे माळ मुक्ता फळांची, कंठी शोभे माळ मुक्ता फळा, जय घोष बोला, जय घोष बोला मंगलमूर्ती मोरया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, नमो नमो तुझा श्री गणराया, नमो नमो तुझा श्री गणराया.
तर सायराम मित्रांनो, तर आता मी आजचा ब्लॉग इथेच थांबवतोय. आता आमची झोपायची तयारी. जेवणाच्या वेळेस माझा मोबाईल जरा चार्जिंगला होता, त्यामुळे आता डायरेक्ट आम्ही उद्या. तर बघा, साठे आणि यश पाटील देखील आलेले आहेत आम्हाला इथं भेट द्यायला. तुम्ही बघू शकता यांना बघा. तर काही चला, आता आपण जातो आणि जाऊन झोपतो जरा. उद्या परत सकाळी चालू करू आपण नवीन. Good night.